हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अशी मस्त अशी तोंडही लावण्यासाठी जर तोंडाला काही चांगलं वाटत नसेल, भाजीला काय नसेल, तर ही अशी मस्त अशी लसणाची चटणी आपण बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी लसणाच्या पाकळ्या पूर्ण सोलून स्वच्छ करून घेतल्या आहेत, ते घालूया. आणि ह्या चमच्याने तीन चमचे मी चटणी घेतली आहे. तुमच्याकडे जी चटणी असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि थोडी हळद घेऊया. तुमच्याकडे जर मोठे मीठ असेल तर तुम्ही ते एक चमचा छोटे मोठे मीठ घेतलं तरी चालेल, नसेल तर आपलं जे रेग्युलरचे मीठ वापरता आपण ते घेऊया. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बंद चालू बंद चालू अशा प्रमाणात फिरवायचं आहे. पूर्णपणे बारीक करायचं नाही, त्याचं थोडं मोठं मोठे असे कण दिसले पाहिजेत. नाहीतर तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्या खलबत्त्यामध्ये देखील तुम्ही चेचू शकता. मी आता हे बंद चालू बंद चालू परिस्थितीत असं मस्त असं फिरवून दाखवते. आता आपण मिक्सर पाहू. हे पहा, अशा प्रकारे मी ह्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. तुम्हाला दिसत असेल ह्यात असे लसणाचे कण दिसत आहेत. पूर्णपणे असं बारीक केलेलं नाही आहे मी. अशा प्रकारेच ह्याला बंद चालू बंद चालूमध्ये एक एक ते दोन गिरकीमध्ये हे खूप असं छान बनून जातं. आता गॅ गॅसवर मी एक फ्राय पॅन ठेवला आहे गरम करायसाठी, त्यात थोडं तेल घालून घेऊ आपण. फ्राय पॅनमध्ये आता आपण एक चार चमचे तेल घालून घेऊया. तीन चमचे घातले आहेत, बास होईल एवढे तेल आपल्याला. आता हे तेल गरम झाले की ह्यात पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बिन सोलता घालायच्या आहेत आपल्याला, ते घालून घेऊ. मी सोलल्या नाहीत, हाय अशाच घालायच्या आहेत. खायला खूप छान आणि टेस्टी लागतात अशामुळे. लसूण आपला भाजून झाला की त्यात आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता हे तयार केलेलं मिश्रण तेलात घालून मस्त असं मिक्स करून घेऊया. खायला खूप छान टेस्टी आणि आरोग्यासाठी खूप महत्त्वाची अशी ही आपली लसणाची चटणी बनवून खूप साध्या सोप्या पद्धतीने तयार होते. बनवायला ही खूप साधी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे थोडा वेळ असं आपल्याला तेलात भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही तोपर्यंत. हे अशीच चटणी तुम्ही एक आठ दिवस ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. त्यासाठी एक स्वच्छ असा डबा घ्या आणि त्यात ते घालून मस्त असं स्टोअर करून ठेवू शकता. बारीक गॅस म्हणजे जास्त हाय फ्लेमवरच आपल्याला ही चटणी करायची नाही आहे. थोडा बारीक गॅस करायचा आणि त्यावर ही चटणी अशी छानपैकी परतून घ्यायची, म्हणजे त्यातील प्रत्येक कण हा शेकला जाईल व्यवस्थित.
अशा प्रकारे आपली ही चटणी बनवून तयार झाली आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.